नवीन RO water purifier कसा इन्स्टॉलेशन करायचा ह्याचं पूर्ण मी प्रॅक्टिकल तुम्हाला याच्यामध्ये A to Z माहिती देणार आहे, एकदम स्टेप बाय स्टेप, जेणेकरून तुम्ही जरी स्वतः जरी ऑनलाईन मागवलेला असाल तरी हा तुम्ही इन्स्टॉलेशन घरच्या घरी देखील करू शकताय, किंवा तुम्ही जर नवीन टेक्निशियन असाल तर हा व्हिडिओ बघून तुम्ही सुद्धा इन्स्टॉलेशन करायला लवकर शिकचाल. तर इथं बघू शकता, ह्या तुम्ही ॲक्वाचा नवीन RO water purifier आहे. तर ह्याची स्टेप बाय स्टेप तुम्हाला झिरोपासून एकदम माहिती देणार आहे. तर ज्यावेळेस आपण नवीन वॉटर प्युरिफायर घेतात तर त्याचं membrane, PP housing, PP filter, ह्याचे जे टँकचे जे नळ आहे, टँकचा नळ, परत डायव्हर्ट वॉल, हे सगळं सेपरेट येतं आणि ते असतंय कुठं, हा जो टँक आहे कॅबिनेटच्या खालचा जो टँक आहे पाण्याचा, त्याच्यामध्ये हे सगळं ठेवलेलं असतंय. तर ते काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, हे जे स्क्रू आहेत ह्याचे टँकचे सगळे ह्याचे स्क्रू आपल्याला पहिला काढून घ्यावे लागतील. तर जे ह्याचे स्क्रू काढल्यानंतर आता तुम्ही बघू शकता ह्याचा टँकवरचं जे कॅबिनेट आहे ते उचलून मी काय करतो, साईडला ठेवतो. आता कॅबिनेट साईडला ठेवल्यानंतर तुम्ही ह्याच्यामध्ये बघू शकताय टँकमध्ये हे इनलेटचा पाईप दिलेला आहे आणि डिस्चार्जचा पाईप पण ह्याच्यामध्ये दिलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, तुटी आहे, डायव्हर्ट वालचा नळ आहे, परत हे बघा PP फिल्टरचा हाऊसिंग आहे, ह्याच्यामध्ये परत PP filter पण आहे आणि जे मेम्ब्रेन आहे ते मेम्ब्रेन पण आपल्याला ह्याच्यामध्येच ठेवलेलं आहे. तर हे सगळं सेपरेट येतं आणि ते सेपरेट परत आपल्याला जोडून घ्यायचं आहे. हे डायव्हर्ट वालचं बघू शकता तुम्ही, पूर्ण सेट आलेलं आहे. ठीक आहे, तर आता आपल्याला हे स्टेप बाय स्टेप जोडून घ्यायचं आहे सगळं. तर त्यात सगळ्यात पहिल्यांदा काय करू आपण, हे जे टँक आहे वॉटर टँकचं जे नळ आहे, जो नळ आहे तो नळ पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा आपण लावून घेऊया. तर हे बघू शकता नळाला एक आतल्या साईडने एक हे येतो, नट येतो, तर तो नट आपल्याला एकदम व्यवस्थित फिट करून घ्यायचा आहे. वायसर आणि नळला जो नट आहे तो लावून घ्यायचा आहे, कारण काय माहिती आहे का काय होणार, पाणी लीक होत नाही. तर हे बघू शकता PP हाऊसिंगमध्ये आपल्याला PP filter टाकायचा आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा हे PP हाऊसिंगचं जे कनेक्टर आहे ते कनेक्टर लावून घेऊया चांगलं टेफ्लॉन टेप लावून, आणि त्याच्यानंतर हे जे PP filter आहे ते PP filter त्या हाऊसिंगमध्ये टाकून घेऊया आणि हे PP फिल्टरचा हाऊसिंगचं जे कॅप आहे ते चांगलं फिट करून घेऊ, जेणेकरून पाणी लीक होणार नाही, नाहीतर पाण्याचा लय प्रॉब्लेम होतोय, सारखं लीक होतंय तिथून. आता ते झाल्यानंतर जे फ्लोट स्विच आहे हे बघू शकता, फ्लोट स्विच आहे सेट आहे ना पूर्ण सेपरेट दिलेला आहे, म्हणजे तिथंच ठेवलेला आहे. तर आपल्याला हे जॉईंट करून घ्यायचं आहे. जे फ्लोट स्विचचा जो खाली फुटबॉल आहे तो खाली लावायचा आहे आपल्याला, वॉटर टँकच्या आतमध्ये यायला पाहिजे, कारण काय होईल ज्यावेळेस पाणी भरल त्यावेळेस हे ॲटोमॅटिक फिल्टरला बंद चालू करण्याचं काम करत आहे. त्यासाठी हा फ्लोट स्विच आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. याचा वरचा नट जो आहे तो फिट करून घेऊया. फिट केल्यानंतर जो याच्यावरचे जे हे आहे फ्लोट स्विच आहे, स्विच इथे व्यवस्थित लावून घेऊया. हे झाल्यानंतर बघा हे जे कॅबिनेट आहे, कॅबिनेट आपण लावून घेऊया. कॅबिनेट लावल्यानंतर आता आपल्याला काय राहिलं याच्यामध्ये मेम्ब्रेन लावायचं राहिलेलं आहे. तर मेम्ब्रेन हाऊसिंगचा पाईप काढूया आणि मेम्ब्रेन हाऊसिंगचं जे कॅप आहे ते कॅप काढून घेऊ आपण.
कारण काय होतं, आपल्याला याच्यामध्ये आता मेम्ब्रेन टाकून घ्यायचं आहे. तर काय कधी कधी काय होतं आहे, हे मेम्ब्रेन हाऊसिंगचे जे काळे वायसर आहेत तुम्ही बघू शकता, हे काळे वायसर कधी कधी हे हाऊसिंगमध्ये दिलेलं असतं, तर ते आपल्याला वायसर व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर इथं हाऊसिंगमधलाच पहिला लावलेला आहे वायसर, तर मी फक्त याच्यामध्ये मेम्ब्रेन टाकून घेतो. मेम्ब्रेन टाकून घेतल्यानंतर हे जे कॅप आहे, हे हाऊसिंगचं कॅप आहे, ते एकदम फिट करायचं. जेवढं आपल्याला ताकदीनं, आपल्या ताकदीनं जेवढं फिट करता येईल तेवढं चांगलं फिट करून घ्यायचं आहे. हे बघू शकता, मी याला चांगलं फिट करून घेतो, कारण की पाणी लीक होणार नाही ह्याची काळजी आपल्याला अगोदरच घ्यावं लागेल. नंतर पीपी हाऊसिंगचं जे सॉरी मेम्ब्रेन हाऊसिंगचं जे वॉटर इनलेटचा जो पाईप आहे तो लावून घेऊया. नंतर एक कॅबिनेटचा कवर आहे, तो कॅबिनेटचा कवर इथं आपण लावून घेऊ. कॅबिनेटचा कवर लावल्यानंतर इथं आपण जेवढे स्क्रू काढले होते याचे सगळे स्क्रू आपल्याला लावून घ्यायचे आहेत. आता काय करायचं आहे, आपल्याला जिथं बेसिनमध्ये आपल्याला इन्स्टॉलेशन करायचं आहे तिथं हा बघा, तिथं आपल्याला इथं डायव्हर्ट वाल लावायचा आहे. डायव्हर्ट वाल लावण्यासाठी काय करावं लागेल, हा जो बेसिनचा नळ आहे हा बेसिनचा नळ सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काढून घ्यावा लागेल साईडला. तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, ह्याचं पाणी बंद करून घ्यायचं आहे. पाणी बंद केल्याशिवाय नळ अजिबात काढायचा नाही, नाहीतर पूर्ण घरामध्ये पाणी होईल. तर इथं पाणी बंद केलेलं होतं मी, तर हा नळ मी फिरवून काढतो. आता हा डायव्हर्ट वाल जो आहे त्याला टेफ्लॉन टेप, चांगलं टेफ्लॉन टेप लावून घ्यायचं आहे. टेफ्लॉन टेप लावल्यानंतर काय करायचं, हा डायव्हर्ट वाल जे वेगवेगळे दोन भाग दिलेले आहेत ते आता आपल्याला हे जे तुटे आहे ते डायव्हर्ट वालला कनेक्ट करून घ्यायचं, म्हणजे हे सेट करून घ्यायचं आहे आपल्याला. ते झाल्यानंतर काय करायचं आहे, हा जो नळ आहे बेसिनमधला जो नळ आहे आपण काढलेला तो नळ आता ह्या डायव्हर्ट वाला पहिल्यांदा लावून घेऊया बाहेरच. हा नळ पण आपल्याला चांगला व्यवस्थित फिट करून घ्यायचा आहे. नंतर परत काय होतंय, पाणी लीक व्हायचा प्रॉब्लेम परत यायला नको, त्यासाठी टेफ्लॉन टेप लावून हा नळसुद्धा व्यवस्थित फिट करून घ्यायचा आहे. हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, जो डायव्हर्ट वाल होता तो जिथून आपण नळ काढला होता भिंतीच्या तिथून, हा तिथं बघा, हे बघू शकताय तुम्ही, हे तर चांगलं फिट करून घ्यायचा हा डायव्हर्ट वालसुद्धा. जेवढा आपल्याला व्यवस्थित फिट करता येईल तेवढं आपण व्यवस्थित फिट करून घ्यायचं. नंतर ॲडजस्टेबल पाना घ्या, ॲडजस्टेबल पाण्याने व्यवस्थित त्यांना फिट करून घ्या. ते झाल्यानंतर आपण काय करायचं, आता आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे, आपल्याला इन्स्टॉलेशन करण्यासाठी ह्याचं कॅबिनेटचं मार्किंग करून घ्यायला पाहिजे. तर जिथं स्क्रू लावले जिथे जातात, म्हणजे जिथं स्क्रूवरती हे कॅबिनेट अडकवलं जातं आहे तिथं आपण व्यवस्थित हे बघू शकता, इथं जिथं आपले नट लागतात म्हणजे जिथं स्क्रू अडकवले जातात तिथं त्याच्यावरती मी मार्किंग करून घेणार आहे. कारण की मला काय करायचं आहे, भिंतीवर आता मार्किंग करून घ्यायचं आहे, त्यासाठी हे बघू शकता तुम्ही, हे जिथं इथं नट अडकवले जातात, स्क्रू अडकवले जातात, त्याच्यावरती मी सेम याच्यावरतीच काय केलेलं आहे, मार्किंग केलेलं आहे पेनने. आणि तीच मार्किंग आता आपल्याला कुठं घ्यायचे, भिंतीवरती घ्यायचे. जिथं मार्किंग केली होती कॅबिनेटची आपण तीच मार्किंग आपण आता भिंतीवर घेतलेली आहे. दोन मार्किंग घेऊन आता काय करायचं आहे, ह्याचं आपल्याला ड्रिल मशीन लावून आपल्याला 5 बीट वापरायचं आहे. त्यासाठी 5 बीट वापरून आता काय करायचं आहे, हे दोन होल पाडून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघू शकता तुम्ही, इथं 5 बीट वापरून मी दोन होल पाडून घेतलेले आहेत. तर आता इथं काय करायचं आहे, दोन रावळ प्लग वापरायचे आहेत. दोन रावळ प्लग प्लास्टिकचे लावलेले आहेत मी, आणि दोन स्क्रू पण इथं फिट करून घेतो.
हे बघू शकताय, स्क्रू पण चांगले व्यवस्थित आवळून घ्यायचे, नाही तर काय होतं, टँक जर भरला असेल तर स्क्रू लूज बसलेला असेल तर तो टँक पडू शकतो. तर व्यवस्थित फिट करून घ्यायचा आहे. तर आता हा टँक मी इथं बसतोय का ते चेक करतोय. कधी कधी स्क्रू जर वाकडा गेला तर हा टँक बसणार नाही. तर हा टँक व्यवस्थित बसवलेला आहे, बसला आहे. तर याचा अर्थ जे आपण मार्किंग केलेले आहे ते एकदम परफेक्ट आलेले आहे. तर आता हे पूर्ण कॅबिनेट जे आहे ते कॅबिनेट काढलेलं आपण ते पूर्ण व्यवस्थित जोडून घेऊयाचे. स्क्रू काढलेले ते पण आपल्याला इथं जोडून घ्यायचे. ते झाल्यानंतर काय करायचं, आता पीपी हाऊसिंगचे मार्किंग राहिलेले आहे आपले. पीपी हाऊसिंगचे मार्किंग सेम तसेच मार्किंग घ्यायचे. सेम मार्किंग घेऊन आपल्याला ह्याला होल पाडायचा आहे ड्रिल मशीनने. ड्रिल मशीनने होल पाडून झाल्यानंतर रावळ प्लग लावायचे त्या होलमध्ये. रावळ प्लग झाल्यानंतर आपल्याला 2 स्क्रू इथं पण मारायचे. 2 स्क्रू मारल्यानंतर जे पीपी हाऊसिंग आपण जे घेतलं होतं ते पीपी हाऊसिंग इथं काय करायचं आहे, व्यवस्थित फिट करून घ्यायचं आहे. पीपी हाऊसिंग लावल्यानंतर हे जे आपण RO filter जे मशीन आहे ते आपण मशीनवरती लावून घेऊया. मशीन लावून घेतल्यानंतर आता आपल्याला राहिले पायपिंग राहिलेली आहे, ह्याची वॉटर इनलेटची पायपिंग राहिलेली आहे. तर मशीन व्यवस्थित बसले की ते चेक करायचं. आता वॉटर इनलेटची पायपिंग आता करून घेऊया आपण. तर पीपी हाऊसिंगला जे वॉटर इनलेट आलेलं आहे ते लावून घेऊया. आणि पीपी हाऊसिंगवरून जे पाणी गेलेलं आहे मशीनला तो पण पाईप इथं आपल्याला लावून घ्यायचा आहे. आणि जो वेस्ट पाणी जाणारा जो पाईप आहे तो पण आपल्याला वेस्ट पाणी जाणारा पाईप इथं आपण आउटच्या पॉईंटला इथं लावून घ्यायचा आहे. आणि त्या झाल्यानंतर ते झाल्यानंतर काय करायचं आहे, हे जे बेसिनचं पाईप आहे म्हणजे जे डायव्हर्ट वालचा जो स्विच आहे, जो नळ आहे ते कॉक इथं आपल्याला चालू करायचं आहे. आणि जे पीपी हाऊसिंगमधलं जे हवा आहे ते हवा पहिले आपल्याला बाहेर जाऊ द्यायचे. हे बघू शकता, अशा पद्धतीने तुम्ही पहिले पीपी हाऊसिंगमधले हवा बाहेर काढून घ्यायचे, नाहीतर काय होतं मशीनमध्ये एअर शिरल्यानंतर एअर पकडते. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे नळ इथं डायव्हर्ट वालचा चालू करायचा आहे आणि त्याच्यानंतर मशीन आपल्याला ऑन करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही हा नवीन RO water purifier installation करू शकताय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा तुम्हाला अजून कोणता दुसरा व्हिडिओ पाहिजे असेल तर. आणि जर तुम्हाला फ्रीज, AC, washing machine आणि RO water purifier याचे जर तुम्हाला कामं शिकायचे असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.